छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज ज्यांची जयंती आपण तीनशे सदुसष्टवी जयंती म्हणजे थ्री सिक्स सेवन यांची जयंती आपण तीनशे सदुसष्टवी सदुसष्टवी शिवनेरी नगर मानखुर्द मुंबई येथे साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत. तशी शिवनेरी नगर वासी यांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि बगाडे कुटुंब गौतम बगाडे जयंती करण्यामागे यांचं मोलाचं कार्य आहे आणि शिव बगाडे कुटुंब तसंच पंचशील मित्रमंडळातर्फे ह्या जयंत्योत्सव सोळा वर्ष सहावी दोन हजार चोवीस हा जयंती महोत्सव साजरे करण्यासाठी अमरावती जिल्ह्यातील मुंबईच्या कानाकोपऱ्यात असलेले किंवा ज्या ज्या ठिकाणी मी विदर्भाचे नाव सांगितले त्या ठिकाणावरून लोक या कार्यक्रमाला आले. आणि ज्या ठिकाणी मी अमरावतीला महेंद्र विद्यालयाच्या क्लास मध्ये ज्या शाळेमध्ये मी शिकलो, जे कायमने वकील की जे एकही केस जीवनामध्ये हरले नाही, त्यांना घेऊन फिरले, त्या ठिकाणी जे भीमा कोरेगावचा कार्यक्रम होतो किंवा अमरावतीला जे ट्रिब्यून चौकात बाबासाहेबांचा पुतळा आहे, या ठिकाणी मी सा इयत्ता सातवीमध्ये रंग कामगाराची एक संघटना ओपन केली होती गांधी चौकात. ते तिथे देखील माझे माझं जे जन्मभूमी अमरावती जिल्ह्यामध्ये भातकुली तालुक्याजवळ जे चाकूर गाव आहे त्याच्या बाजूला मनोहर बांगरे माझे भाऊ जयंती करत आहे. त्यानंतर त्यांचे सुपुत्र अमरावतीला रोशन बांगरे जयंती करत आहेत. त्यानंतर भालसी माझ्या आईचं जे जन्मभूमी त्या ठिकाणी विनोद बागडे, किसनराव बागडे, त्यानंतर मधुकर बागडे मालखंडाला, त्याचप्रमाणे धम्मप्रचार डोंगरगावला जयंती करतात. माझे काका भाऊराव बागडे हे चंद्रपूरला जयंती हे करत आहेत. त्यानंतर माझे मामा मारुती इंगळे हे दारापूरला जयंती करत आहेत. त्यानंतर विश्वातील धम्मप्रचार कार्यकार राजकुमार इंगळे ह्या शिंगणापूरला जयंती करत आहेत. सांगायचं एवढं की संभाजीराजे जयंती मी इयत्ता सातवीमध्ये मी लहान होतो त्यावेळेस मी अमरावतीला जे सा इयत्ता सातवी असताना मी रंग कामगारांची जी एक संघटना स्थापन केली होती गांधी चौक अमरावतीला, त्या ठिकाणी शैक्षणिक सांस्कृतिक बऱ्याच कार्यक्रमाचं आयोजन करून हे जयंती मोठ्या थाटामाटात साजरी होत आहे. त्याचप्रमाणे जागेअभावी किंवा वेळेअभावी जर एखादी चूक झाली असेल त्याचप्रमाणे सांगायचं एवढं की आपण पुढच्या पिढीला काहीतरी देणे करू असतो आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, सम्राट अशोक आणि संभाजीराजे यांचे फोटो पण जात धर्म पंथ बाजून सर्वांच्या घरामध्ये लावणं हे काळाची गरज आहे आणि या देशाचं संविधान हे टिकणं पण काळाची गरज आहे. त्याचप्रमाणे शिवनेरी नगर नानखुर्दमध्ये आम्ही जर एखादा कुठलाही महापुरुषांचा जरी कार्यक्रम छत्रपती संभाजी महामानवांचा छत्रपती संभाजी राजांची जयंती साजरी करत असताना अहिल्याबाई राजमाता अहिल्याबाई होळकरांची जयंती आम्ही साजरी करतो. त्यानंतर बसवेश्वरांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहे. आणि विशेष म्हणजे ज्या वर्षी मी या बऱ्याच वर्षापासून बऱ्याच मुंबई आणि महाराष्ट्र.
कानाकोपऱ्यात संभाजीराजेंची जयंती मी ठिकठिकाणी साजरी केली, पण यूट्यूबवर मी त्या स्वतःच विरोध करत होतो आणि वेळेअभावी जागामध्ये जर ठिकाणी चूक झाली असेल तर क्षमा असेल. त्याचप्रमाणे शिवनेरी नगर मानखुर्दमध्ये मराठा समाजाचे माझे मित्र सागर शिवाजी हरणे, शिवसमर्थ प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य रजिस्टर शिवनेरी नगर मानखुर्द मुंबई, त्यांचं संकल्पना एक उत्सव एक महाराष्ट्र एक उत्सव एक एक उत्सव अशी मानखुर्दची संकल्पना आहे. तर सागर हरणे माझे मित्र शिवसमर्थ प्रतिष्ठान महाराष्ट्र रजिस्टर त्यांचे अध्यक्ष आहेत सागर शिवाजी हरणे, त्यांच्या संकल्पनेतून या मंडळाची स्थापना किंवा या ठिकाणी शिवनेरी नगरमध्ये कार्यक्रमाची सुरुवात त्यांनी केली. आणि एकमेका सहाय्य करो जिधर सुपंथ हम वादे नहीं करते बोलते वही करते, इसलिए हम सबको साथ में लेकर चलते हैं. कारण आमचं नातं ज्यावेळेस आमचं नातं हे महापुरुषांचं आमचं नातं आहे, मागच्या मी उल्लेख केलाच आहे. सांगायचं एकच की जसं संभाजी राजांनी सम्राट अशोकाची जयंती हे मुंबई महाराष्ट्र मानखुर्द रंग कामगार नाका देशाच्या आणि विश्वाच्या कानाकोपऱ्यात तळागाळातील जनतेपर्यंत व्हायला पाहिजे आणि जिथपर्यंत या महापुरुषांच्या दोन्ही महापुरुषांच्या जयंत्या होणार नाही तिथपर्यंत मी मुंबई महाराष्ट्र देशाच्या आणि विश्वाच्या कानाकोपऱ्यात शेवटचा स्त्री पुरुष बालक जिवंत असेपर्यंत मी विचार करण्याचं काम करत आहे. कारण मी नेहमीच सांगत असतो की माणसाची जीवन क्षणिक आहे, अनमोल आहे, माणसाचा भरोसा नाही. आणि <clears throat> तुम्हाला माहिती आहे की जवळचे माणसंच घात करत असतात. ते विशेष म्हणजे जयंती साजरी करत असताना यांचा जन्म चौदा मे एकोणीस चौदा मे सोळाशे सत्तावन्नला पुरंदर किल्ल्यावर झाला. त्यानंतर त्यांचे तीनशे सदुसष्टवी त्यांची जयंती आपण साजरी करत आहे आणि सगळीकडे साजरी होत आहे मोठ्या थाटामध्ये. विविध कार्यक्रमाचं शैक्षणिक सांस्कृतिक विविध कार्यक्रमाचं आयोजन या शिवनेरी नगरमध्ये आणि सगळीकडे माझ्या सांगण्यावर अमरावती जिल्हा आणि मुंबई महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून माझ्या सांगण्यावरून जयंती मोठ्या थाटामाटात सर्व जाती धर्माचे लोक संभाजी राजांची जयंती करत आहेत. आणि सांगायचं म्हणजे की संभाजी राजांची जी आई होती, दोन वर्षातच दोन वर्षाचे असताना त्यांच्या आईचं निधन झालं. त्यानंतर सावत्र आईंनी त्यांचा त्यांनी त्यांचा जो सावत्र आई होती सोयराबाई यांनी राजारामांचा राज्याभिषेक व्हावा, संभाजींनी पुढे येऊन न यावं आणि जे अष्टप्रधान मंडळ होतं शिवाजी महाराजांचं, शिवाजी महाराजांच्या अनुपस्थित म्हणजे शिवाजी महाराज रणांगणावर किंवा राजकारणात असले असल्यावर ते हजर नसताना शिवाजी महाराज यांनी पदोपदी यांना दत्तोजी आहेत, मोरोपंत पेशवे यांनी किंवा सोयराबाई यांनी अपमानाची वागणूक दिली.
आणि सांगायचं की जसं आपण सांगतो की शिवाजी शिवाजी महाराज आग्र्याहून सुटल्यानंतर राजगडावर किंवा रायगडावर गेले असं सांगण्यात येतं, परंतु बारकाईने इतिहास बघितलं की शिवाजी महाराज ज्यावेळेस आग्र्याहून सुटले त्यानंतर संभाजी राजांना मथुरेला न ठेवता बुद्धगयाला अध्ययनासाठी ठेवलं आणि तिथून छत्रपती शिवाजी महाराज, कारण शिवाजी महाराजांचं नाव यासाठी घ्यावं लागतं की छत्रपती संभाजीराजे हे शिवपुत्र आहे, शिवाजी महाराजांचे पुत्र आहे, म्हणून त्यांचं नाव घेतल्याशिवाय लोकांना इतिहास कळणार नाही, सर्वांना माहिती आहे. तर विशेष म्हणजे जिजाबाईचे जे आईचं जे माहेर आहे, जे जन्मभूमी आहे, त्यांच्या वडिलाची समाधी आहे कुठल्या लोकात आहे किंवा रायगडावर जे शिवाजी महाराजांची आई कुठल्या वस्तीत राहायची किंवा जे जवळचेच माणसं घात करत असतात की सोळाशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशीला दुष्काळ पडला होता. तर दुष्काळ पडला असताना स्व स्वतःच्या फायद्यासाठी काही लोक संभा दुष्काळ पडल्यामुळं संभाजीराजांच्या फितूर झाले, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसायला सुरुवात केली. त्यांचे जवळचे मेवणे गणेश जवळचे मेवणे जे शिर्के होते, गणोजी शिर्के हे जवळचे मेवणे, सख्खे मेवणे हे औरंगजेबाच्या गोटात सामील झाले स्वतःच्या फायद्यासाठी. आणि त्यानंतर महाडिक आहेत, निंबाळकर होते त्यांचे साथीदार आणि बरेचसे लोक फितूर झाले आणि संगमेश्वरला संभाजीराजे आराम करासाठी गेले होते. आणि एखादी मिटिंग जर सरदाराची महत्त्वाची झाली म्हणजे आपण बंदोबस्तात नव्हतो, आपल्याला वाटतही नाही का युद्ध होणार, हमला होणार, पण जे जवळचे लोक असतात त्यांनी विचार करण्याची गोष्ट आहे की संभाजीराजांचा सक्का मेवना ह्याने किती मोठी चूक केली. जर चुकीचा शब्द वारला तर लोकांना योग्य वाटणार नाही. तर गणोजी शिर्के सारखे लोक आणि सोयराबाईंनी कधी न्याय दिला नाही, म्हणजे पदोपदी छत्रपती संभाजीराजांना न्याय दिला नाही, तरी पण त्यांनी साडेसहा वर्ष रामशेज किल्ला लढवला आणि मरा थोड्याच कमी वयामध्ये कमी दिवसामध्ये मराठ्यांचं स्वतःचं राज्य निर्माण केलं. आणि सांगायचं की संभा औरंगजेबाला औरंगजेबाचा मुलगा चौथा ज्यावेळेस त्यांच्या विरोधात उभा विरोधात औरंगजेबाच्या गेले त्यावेळेस संभाजीराजांनी त्यांना आश्रय दिला त्या त्यांच्या औरंगजेबाच्या मुलांना. आणि घरचेच लोक फितूर असतात की एकशे युद्ध एकशे वीस लढाई युद्ध केले त्यांनी, एकही युद्ध हरले नाही, अजिंक्य योद्धा ज्याला बोलला जातो. परंतु जवळचेच माणसं आणि पदोपदी त्यांचा अपमान झाला, त्यांच्या आईने कधी न्याय दिला नाही, अष्टमंडळाने न्याय दिला नाही, तरी तीनही बाजू शिवाजी महाराजांचा जो शेवटचा क्षण होता त्यावेळी तीनही बाजूना शत्रू होते. आणि तुम्हाला मागच्या भाषणात मी उल्लेख केला की मराठ्यांचं युद्ध आम्ही लगेच जिंकू असं वाटलं होतं, परंतु त्यांना ते शक्य झालं नाही. औरंगजेबाने त्यांची पगडी फेकली होती, डोक्यावरून खाली फेकली होती रागाच्या भरात. आणि सांगायचं एवढं की जो गणोजी शिर्के जवळचा मेहुणा यांनी संगमेश्वरवर महाराज आरामासाठी आहेत आणि गुप्तता पाळली आणि संभा औरंगजेबा औरंगजेबाला सांगितलं, सपोर्ट केला. हे जवळचे माणसं फितूर झाले. जसे आजही राजकारणी लोक एकमेकामध्ये फितुरी करतात स्वतःच्या स्वार्थासाठी, आज राजकारणावर बोलणार नाही. तर त्यानंतर पकडल्या गेल्यानंतर, कारण मराठ्यांचे जे हे चालले होते, मिटिंग चालली आणि संभाजी रायगडावर निघाले होते, तेवढ्या गणोजी शिर्केने त्यांच्या पाठी खंबीर उपसायला सुरुवात केली आणि त्यांना पकडून दिलं. आणि कमी सैन्य होते, एखादी मिटिंग असेल तर ठराविक सरदार असतात, अचानक यांनी हमला केला आणि त्यांचं सैन्य किंवा त्यांचं स्वार स्वराज्य हे फार मोठं होतं, पाच पटींनं त्यांचं स्वराज्य होतं किंवा सैनिकही संभाजी राजापेक्षा औरंगजेबाचं चारही बाजूनं जास्तच होतं. हिंदुस्थानात नावाजलेलं सैन्य होतं औरंगजेबाचं, फार सैन्य होतं आणि त्यांचं स्वराज्य पण स्वस्त होतं. जसं आता मतांचं युद्ध आहे, मतांचं लढाई, विचारांची लढाई, त्यावेळी तलवारींची लढाई होती. आणि ज्यावेळेस संभाजी राजांचे संभाजी राजांना भीमा नदी किंवा इंद्रायणी नदीचे ज्यावेळी तुकडे तुकडे औरंगजेबाने आणि चाळीस दिवस त्यांना हाल हाल करून मारलं, त्यांचं म्हणजे मा हे आहे त्यांचं धडा वेगळं शिर केलं, पण फार असंख्य यातना पुराणातर्फे त्यांना भा त्यांना भाल्यानं टोचणं किंवा खरंच मानसिक छेड केला, विद्रुपीकरण. ज्या त्यांचा जो राज्याभिषेक झाला होता ते माळ होते, त्यांनी ते काढून नको ते हे केलं. आणि थोडं त्यांचा सोळाशे मला वाटते एक्क्याऐंशीला राज्याभिषेक झाला आणि फार चांगलं राज्य चालवलं. आणि शिवाजी महाराज संभाजी राजे आज जर असते, त्यांनी सांगितलं, इतिहास सांगतात की त्यांनी धर्मनिष्ठा किंवा स्वाभिमान सोडला नाही. औरंगजेबाने त्यांना इस्लाम स्वीकारायला सांगितलं होतं, पण त्यांनी ते मान्य केलं नाही. आणि खरा संभाजी शिवाजी महाराज सर्वच महापुरुषांना आम्ही मानतो, परंतु खऱ्या अर्थानं त्यांचा इतिहास आमच्यापर्यंत पोहोचू दिला यांची कर्तृत्व म्हणून या ठिकाणी लक्ष द्यायला पाहिजे की जे सावत्र आहे किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी आणि गणेशजी गणोजी शिर्केमुळं असं म्हणावं लागेल की ते औरंगजेबाच्या हाती सापडले आणि त्यांना हाल हाल करून मारलं, भाल्याने टोचलं, वाटेल तेवढे त्यांचे हाल केले, साखळदंडाने त्यांना बांधलं, उंटावरून त्यांचे विचित्र कपडे काढून धिंड केली. तवे त्यांचं एक तवी आहे कलश आणि हे तर सांगायचं मी नेहमीच आणि मी हे सांगतो की जिथपर्यंत मी जिवंत असेल तिथपर्यंत छत्रपती संभाजी राजांचे पण आणि जे औरंग मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की एकना एकनाथ शिंदे साहेबांनी की मी औरंग्याचा गौरव चालू देणार नाही. चांगली गोष्ट आहे की ज्या औरंगजेबानं संभाजी राजांचे तुकडे गोळा के तुकडे तुकडे केले. आणि विशेष म्हणजे की गणपत गोविंद महार आहे, हे ज्यान स्वतःच्या जीवाच्या आग म्हणतो आम्ही कोणाच्या जातीच्या धर्मावर किंवा देवाधर्माच्या विरोधात बोलत नाही, आम्ही नेहमीच एकमेकास सहाय्य करू.
आपण सहकार्याची भावना ठेवत असतो. आम्ही दोन्ही मंडळं मिळून हे शिवनेरी नगरमध्ये कार्यक्रम करत असतो. आणि विशेष म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात साडेतीनशे वर्षापूर्वीची युद्धकला, तलवार चालवणे, दानपट्टा फिरवणे, काठी किंवा आगीची काठी, म्हणजे जसं मी गावाला बघायचं की स्वतःचं संरक्षण करासाठी दहा काय वीस वीस पंचवीस जरी एका माणसावर चाल करून आले तर लाठी काठीमुळं ते हे नाही. आणि साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास जसा तसा शिवनेरी नगर मानपूरमध्ये शांती दूत आखाडा नवी मुंबई, त्यांचं नाव मला वाटते नाव बरंचसं आहे, ते ऐन वेळेवर आल्यामुळं त्यांचं नाव जरा आठवत नाही, मालशेट असं काहीतरी त्यांचं नाव आहे. तर त्यांनी पण शिवनेरी शिवसमर्थ प्रतिष्ठान आयोजित त्यांनी नवी मुंबईचा आखाडा छत्रपती शिवाजी महाराज साडे व साडेतीनशे वर्षापूर्वी युद्धकला, तलवार चालवणे, दाल पट्टा किंवा इतर जे खेळ आहे ते खेळ नाही एक स्वतःचा बचाव किंवा शत्रूपासून पण बचाव त्यांना करता येतो. माल मालशे बरंचसं त्यांचं नाव आहे. पुढच्या भाषणात मी नक्कीच देईल. पण नवी मुंबईचा आखाडा आहे, मुलं मुली महिला फार चांगल्या प्रकारे लाठी काठी त्यांनी या ठिकाणी खेळले, तलवार चालवणे, बऱ्याचशा गोष्टी केल्या की डोळ्याचं पारणं फिटेल असं त्यांचं कार्य होतं. त्या संस्थापक अध्यक्ष दहा वर्ष फार त्यांनी परिश्रम केले आणि नावारूपाला तो आखाडाला नवी मुंबईचा त्यांना संस्थापक अध्यक्ष, त्यांचं नाव मालशेटा, बरंच काही आता ऐन वेळेवर नाव घेतल्यामुळं आठवत नाही, कृपया क्षमा असावी. आणि बोलायला गेलं तर भरपूरच आहे. आणि मी हे सांगेल की कोणीही जसं आपण जवळच्या माणसावर विश्वास करतो म्हणून जवळच्या माणसानं कधी गणे आणि आपल्याला या देशामध्ये पुन्हा गणोजी शिर्के निंबाळकर किंवा महाडिक असे फितुरी लोक पुन्हा होऊ द्यायचे नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी लोक राजकारणामध्ये पण फितुरी करतात. तर बोलायला गेलं तर संपणार नाही, परंतु वेळेअभावी, जागे वेळ अभावी फार वेळ झालेला आहे. कृपया चुकत असल्यास क्षमा असावी. तसेच मी हेच सांगेल की बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी राजे, सम्राट अशोक किंवा अहिल्याबाई होळकर, मा जिजाऊ किंवा जे जे महापुरुष महिला होऊन गेल्या त्या सर्वांचे फोटो परत जात धर्म पंथ बाजारभाव ठेवून प्रत्येकाच्या घरामध्ये लावावं, एवढीच जनतेला मी संभाजी राजे तीनशे सदोतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना विनंती करत आहे. आणि जो आपला वारसा आहे महापुरुषांना कुठल्या देवाधर्मात विभागणी करणार न करता एका जातीमध्ये त्यांना विभागून न ठेवता सर्व जाती धर्माच्या लोकांनी असे प्रयत्न करा की महापुरुषांचे विचार फक्त जातीपर्यंत किंवा देवा स्वरूपात त्यांना नाही शिकवा, फक्त त्यांचे विचार आमच्यासारखे. मी नेहमी सांगत असतो की संभाजी राजांच्या विचारांचा वारसा घेऊन आमच्यासारखे लोक मुंबई महाराष्ट्र मानपूर रंग कामगार नाका मुंबई महाराष्ट्र देशाच्या आणि विश्वाच्या कानाकोपऱ्यात जिथपर्यंत शेवटचा स्त्री पुरुष बालक जिवंत असेपर्यंत आणि ज्या ठिकाणी एव्हरेस्ट शिखर आहे, ज्याला एव्हरेस्ट शिखर बोलतात, त्या ठिकाणी संभाजी राजा अमर रहे किंवा संभाजी राजांचं नाव, सम्राट अशोकाचं नाव त्या ठिकाणी विचारांच्या रूपाने मी लिहून ठेवत आहे. बोलायला गेलं तर भरपूर आहे, संपणार नाही. तरी वेळेअभावी किंवा जागेवर चूक झाल्याचं क्षमा असावी. तसेच या ठिकाणी संभाजी राजांची अहिल्याबाई होळकर बसवेश्वर या ज्या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम आम्ही घडवून आणला. पंचशील मित्रमंडळ गौतम बगाडे यांच्या गौतम बगाडेंच्या जयंती करण्यामागं फार मोलाचा वाटा आहे त्यांच्या कुटुंबाचा आहे, नंतर पंचशील मंडळाचा आहे. आणि शिवसमर्थ प्रतिष्ठान सागर हरणे यांच्या अध्यक्ष त्यांच्या संकल्पनेतून शिवनेरी नगर मानपूर मुंबई येथे त्यांच्या संकल्पनेतून तो कार्यक्रम होत आहे. तसेच जगताप सर आहे विठ्ठल रुक्मिणी चाळीमध्ये शिवनेरीमध्ये राहतात, त्यांनी फार चांगल्या प्रकारे सूत्र त्यांना मोलाचं सहकार्य आहे. त्यानंतर ज्ञानेश्वर गोडत पेंटर आहेत, त्यांचे सुपुत्र माऊली महाराज म्हणून त्यांचा भाषणामध्ये उल्लेख केला आहे. गणेश गोरड त्यांचं नाव आहे. त्यानंतर शिववंदना घेणारे पालते काहीतरी आहेत आणि भरपूर असे शिवनेरी वासी आहे. तर या ठिकाणी वेळेअभावी किंवा जागेअभावी जर चूक झाल्यास क्षमा असावी. बोलायला गेलं तर भरपूरच आहे. संभाजी राजाबद्दल बोलायला गेलं तर मला दोन तास पण कमी पडतील, पण आता मी जास्त बोलत नाही. तरी अशीच जयंती फक्त कुठल्या एका जातीपर्यंत मर्यादित न ठेवता छत्रपती शिवाजी मा संभाजी राजांची जयंती तसेच पुतळे तसेच सम्राट अशोकाचे पुतळे फोटो सर्व जाती धर्माच्या लोकांनी घरामध्ये लावावं आणि त्यांचे पुतळे झाले पाहिजे. आणि ते राजे महाराजे होऊन गेले, ज्यांनी त्यांनी आपापल्या परीने इथपर्यंत कार्य केलं, म्हणूनच आज त्यांचे आपण गौरव करतो, त्यांचे फोटो लावतो, त्यांच्या प्रतिमा लावतो किंवा त्यांचं पूजन करतो ज्याच्या ज्याच्या धर्मानुसार. तर आम्ही कोणाच्या धर्माच्या जातीच्या विरोधात नाही, परंतु साडेतीनशे वर्षापूर्वी जे युद्धकला शिवाजी महाराजांच्या काळात होती, आज त्या शांतिदूत आखाडा आहे नवी मुंबई मानपूर माझ्या बाजूला, मानपूर मुंबईच्या बाजूलाच आहे. त्यांचं मालशेका काहीतरी नाव आहे, पण वेळेअभावी येत नाही. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी चाळीतले जगताप सर आहे, हे फार चांगले. सागर हरण्याचे भाऊ शिवाजी हरणे, त्यांच्या वडिलाचं नाव शिवाजी आहे. जवळजवळ भरपूर लोक असे आहेत, तर आता तेच ते बोलल्यामुळं वेळेअभावी जास्त वेळ झाल्यामुळं या ठिकाणी इथंच थांबतो आणि पुन्हा सांगतो की तीनशे सत्तावीस सदुसष्टव्या जयंतीनिमित्त सर्व मुंबई, महाराष्ट्र, देशाच्या आणि विश्वाच्या कानाकोपऱ्यातील जनतेला संभाजीराजे यांना मानाचा मुजरा करतोय आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय विश्व, जय संविधान. चूक भूल झाल्यास क्षमा.